नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या के टी प्रिपरेशन या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. महाराष्ट्र शासनाने नव्याने जाहिरात काढलेल्या अंगणवाडी मुख्यसेविका, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी महत्त्वाचा समजला जाणारा तांत्रिक घटक आजपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि ह्या तांत्रिक घटकाची हस्ती हस्तलिखित नोट्सद्वारे सुरुवात करणार आहोत. तर आज पहिल्या पाठामध्ये किंवा पहिल्या व्हिडिओमध्ये आज आपण अभ्यासणार आहोत दोन अशा समाज सुधारक महिला ज्यांनी बालशिक्षणासाठी एक चळवळ उभी केली. त्यापैकी आहेत पहिल्या प्रथम बालग्राम विकास केंद्राच्या प्रणेत्या ताराबाई मोडक आणि दुसऱ्या आहेत अनुताई वाघ यांच्याबद्दल. आपण आत्ता पाहूत ताराबाई मोडक यांच्याबद्दल माहिती. ताराबाई मोडक म्हटलं का ग्राम बालग्राम विकास केंद्राच्या प्रणेत्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ग्राम विकास केंद्राच्या प्रणेत्या, तर त्यांनी मुलीवर सं चांगले संस्कार व्हावे या दृष्टिकोनातून बालमंदिराची स्थापना केली. त्यानंतर नूतन बाल शिक्षण संघाची स्थापना केली. जे महत्त्व महत्त्वाचे पॉईंट आहेत ते मी हायलाईट करून देतो, त्या पॉईंटवर लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर इसवी सन एकोणीसशे एकोणतीसमध्ये सॉरी एकतीसमध्ये अमरावती शहरात हरिजन सेवा संघामार्फत बालवाडीची स्थापना करण्यात आली. उत्तम शिक्षण देण्यासाठी उत्तम शिक्षक तयार व्हावेत या उद्देशाने जीवन मंदिरची स्थापना करण्यात आली. हे पण महत्त्वाचा मुद्दा आहे, मी आपण याला याला पण हायलाईट करू, जीवन मंदिर. त्याच्यानंतर ताराबाईंनी एकोणीसशे तेहतीसपासून शिक्षण पत्रिका काढण्यास सुरुवात केली. कधीपासून तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की एकोणीसशे तेहतीसपासून ताराबाई यांनी शिक्षण पत्रिका काढण्यास सुरुवात केली. हे एकोणीसशे तेहतीस पण महत्त्वाचं आहे आणि हे शिक्षण पत्रिका पण महत्त्वाचं आहे त्या उद्देशाने. ठीक आहे. त्याच्यानंतर इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे सत्तावन्न या कार्यकाळामध्ये ग्रामबाल शिक्षणाचे कार्य त्यांनी बोर्डो येथे सुरू केले. पहा, हे बोर्डो या गावाला मी हायलाईट करतो, बोर्डो गाव महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ताराबाई मोडक यांच्याकडून प्रेरणा घेऊन सामाजिक कार्यकर्ता अनुताई वाघ यांनी सुद्धा या सामाजिक सेवेची सुरुवात केली. तर आता अनुताई वाघबद्दल आपण पुढे पाहणारच आहोत, तिथं हायलाईट करायची काही गरज नाही. टी सी एस अशा प्रश्नांना जे आपण हायलाईट केलं त्या अशा हायलाईट केलेल्या प्रश्नांना टी सी एस प्रश्न विचारू शकते. एक तर तुम्हाला हे प्रश्न दोन भागामध्ये येतात, एक तर तुम्हाला तांत्रिकमध्ये सुद्धा येऊ शकतील किंवा मग चालू किंवा मग तुम्हाला सामान्य ज्ञानामध्ये सुद्धा येऊ शकतील. या उद्देशाने आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रात्रशाळा, कुरणशाळा, शबरी उद्योगालय, पूरक अन्न योजना, प्रौढ शिक्षण वर्ग, अंगणवाडी, अंगणवाडीमार्फत बालसंस्कार केंद्र, अशा अनेक त्यांनी संस्था स्थापन केल्या, म्हणजे अनेक अशा योजना तयार केल्या, अनेक अशा शिक्षणासाठी मूलभूत शिक्षणाची गरज बघून, प्राथमिक शिक्षणाची गरज बघून, समाजाचं समाजामध्ये समाजाची एक परिस्थिती बघून बऱ्याच प्रे बऱ्याच ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले. ठीक आहे. त्यांनी गावखेड्यात आदिवासी बहुबल अतिदुर्गम भागात गरोदर माता म्हणजे ज्या गरोदर माता आहेत, शाळा बाह्य पूर्व मुले म्हणजे जे शाळेत गेले नाहीत, त्यानंतर ग त्यांच्या संगोपनाची जी जबाबदारी घेतली गेली, अनेक शासकीय उपक्रम, कुपोषण निर्मूलन. हे बघा, कुपोषण निर्मूलन हे मी याला हायलाईट करतो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला आपल्याला कुपोषण निर्मूलनावर आपल्याला एक महत्त्वाचा चॅप्टर घ्यायचाच आहे, कारण अंगणवाडी अंगणवाडी आली म किंवा महिला व बाल विकास आलं म्हणजे तिथं कुपोषण निर्मूलन आलंच. त्याच्यामध्ये कुपोषणासाठी बालकासाठी, मातेसाठी, गरोदर मातेसाठी कुपोषण निर्मूलनासाठी काय काय प्रयत्न करायचे याच्यासाठी शासन मोठ्या प्रमाणामध्ये. आता आपण कुपोषणाच्या बाबतीमध्ये जर पाहायचं जर गेलं तर कुपोषण निर्मूलनासाठी आपल्याला काय पाहिजे, कशा पद्धतीचा कशा पद्धतीने शासनाने ध्येयधोरणं आखलेली आहेत, अंगणवाडी विभाग कशा पद्धतीने त्यांना अंगणवाडी विभाग कसं काम करते, त्याच्यानंतर अंगणवाडी विभा विभागासोबतच आरोग्य विभाग त्याला कशा पद्धतीने मदत करते, त्याच्यानंतर अतिदुर्गम भागामध्ये सेवाभावी संस्था काय काम काम करतात, अशा अनेक गोष्टींबद्दल माहिती आपण या पुढच्या पाठामध्ये घेणार आहोत. आज आपला हा पहिलाच पाठ आहे आणि या पा या पाठामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. अशाच अनेक व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात करणार आहोत. आणि हे सर्व व्हिडिओ आपल्याला मोफत मुफ्त कोणत्याही पद्धतीने आपल्याला म्हणजे इकॉनॉमिकली चार्ज नाही आहे. आपण एक सामाजिक सेवा म्हणून या व्हिडिओला पाहू आणि तुमचा त्या पद्धतीने अभ्यास क करून घेण्याचा प्रयत्न करू.